प्रत्येक फराळातील आवडता पदार्थ म्हणजे कुरकुरीत चकली. पण ही बनवायची म्हटलं की प्रत्येक वेळेला भाजणीच लागते असं काही नाही. माझी ही चकली बघा बघा किती मस्त परफेक्ट आवाज आलाय. यावरूनच लक्षात येतं ही किती छान अशी खुसखुशीत तयार झाली आहे. आणि संपूर्ण चकली हातावर चुरगळल्यानंतर हातही अजिबात तेलकट झालेला नाहीये. ही आपण बनवणार आहोत जरा सुद्धा भाजणी न बनवता किंवा उकड न काढता. बनवायला अतिशय सोपी आणि घरगुती साहित्यात तयार होणारी असल्यामुळे मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. आता गौरी गणपती किंवा दिवाळीचा फराळच नाही तर तुम्ही मधल्या वेळेत खाण्याकरता देखील ही चकली झटपट मनात येईल तेव्हा बनवून खाऊ शकता. कारण ही फक्त 7 ते 8 दिवस नाही तर महिनाभर आरामशीर टिकते, असून अशीच कुरकुरीत राहते, जरासुद्धा तेलकट होत नाही. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. बिना भाजणी काटेरी कुरकुरीत चकली बनवण्याकरिता या ठिकाणी घेऊयात 4 वाटी तांदळाचं पीठ. सध्या गणपती आले आहे तर नक्कीच तांदळाचं पीठ सर्वांच्या घरात उपलब्ध असणारच आणि नसलं तरी हे बनवायला फार सोपं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून घ्या, कडकडीत वाळले की चक्कीतून दळून आणा. आता घेऊयात 1 वाटी फुटाण्याच्या डाळ्या, ज्या आपण चिवड्यात वापरतो ना अगदी त्याच. तर या आपल्याला पहिले मिक्सरच्या भांड्यात घालून छान अशा अगदी बारीक पावडर स्वरूपात दळून घ्यायच्या आहेत. तयार झालेलं डाळ्यांचं पीठ आपल्याला पहिले चाळून घ्यावं लागणार आहे, कारण यामध्ये थोडीफार कणी देखील असू शकते. हे डाळवं ना अगोदरच खमंग खरपूस भाजलेलं असतं, त्यामुळे आपल्याला पीठ पुन्हा एकदा भाजण्याची किंवा याची व्यवस्थित उकड निघण्याचीच गरज नाहीये. फक्त मी सांगितलेली पुढील स्टेप वापरली ना तरी देखील पुष्कळ आहे. तर बघा हे पीठ मी व्यवस्थित असं चाळणीने चाळून घेतेय, तर एवढी आपली कणी निघाली आहे. ही तुम्ही पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात टाकून दळून घेऊ शकता किंवा मग एखाद्या वाटणाच्या भाजीत वापरली तरी देखील चालणार आहे. आता घेऊया 3 मोठे चमचे किंवा मगाशी ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ किंवा डाळवं मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त रेग्युलर खाण्याचं तेल. हे मी गरम वापरलेलं नाहीये, थंडच आहे. आता चवीनुसार मसाले किंवा मीठही घालून घेऊयात. त्यामुळे आत्ता घेतीये 1.5 चमचा किंवा चवीनुसार मीठ, अगदी अर्धी चिमूट हळद. हळद एकदम कमी वापरायची, फक्त रंग छान येण्याकरिता, कारण जास्त हळद वापरली तर तयार होणारी चकली कडक स्वरूपाची तयार होते. चवीनुसार लाल तिखट साधारणतः 1.5 चमचा, 1 चमचा जिरा पूड आणि 2 चमचे धना पावडर, 3 ते 4 चमचे पांढरे तीळ. तीळ तुम्ही कमी अधिक प्रमाणात घालू शकता आवडीप्रमाणे. आता हे घातलेलं संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं या पिठांमध्येच मिक्स करून घ्यायचंय. यामुळे तेल पिठाला व्यवस्थित चोळलं जाईल आणि यामुळेच आपली चकली छान अशी खुसखुशीत कुरकुरीत तयार होईल. तर बघा या पद्धतीने हातावर चोळून चोळून व्यवस्थित असं तेल किंवा यातील गाठी मोडून घ्यायच्या आहेत. साधारणतः पीठ अशा पद्धतीचं थोडंसं ओलसर व्हायला पाहिजे, याचा मुटका बांधला जायला हवा. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून हे कणिक भिजवून घ्यायचंय तर आपल्या हाताला सोसवेल इतकं गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाणी वापरल्यामुळे आपलं हे पीठ व्यवस्थित असं शिजलं जातं. यामध्ये हलकासा चिकटपणा येतो, ज्यामुळे चकली पाडताना ती जरासुद्धा तुटणार नाही. आता पाण्याचा अंदाज सांगायचा गेलं तर साधारणतः 4 ते 4.5 वाट्या पाणी मी या ठिकाणी घेतलेलं होतं. पण असं आपण या ठिकाणी परफेक्ट पाण्याचा अंदाज सांगू शकत नाही, कारण तुमचा तांदूळ जुना होता की नवा आहे यावर देखील थोडाफार पाण्याचा अंदाज इकडे तिकडे होऊ शकतो. त्यामुळे साधारणतः 4 ते 4.5 वाट्या पाणी गरम करून घ्यायचं आणि गरजेनुसार हे वापरायचं. तर साधारणतः इतकं घट्टसर हे पीठ भिजवून घ्यायचंय. गरज वाटली तर नंतर आपण परत एकदा थोडासा पाण्याचा हात लावून मळून घेऊ शकतो. आता यावर झाकण ठेवून हे 10 ते 15 मिनिटे भिजत ठेवायचं. आता काही वेळानंतर यावरील कपडा काढून बघूयात. आपलं पीठ अगदी व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे. हे पहिल्यापेक्षा अगदी नॉर्मल असं थोडंसं घट्टसर जाणवतंय. आता यातील आपण थोडा थोडा करून पिठाचा उंडा घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा तो व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. गरज वाटली तर थोड्याफार पाण्याचा हात तुम्ही घेऊ शकता, ज्यामुळे या पिठामध्ये छान असा चिकटपणा येईल आणि चकली पाडताना जरासुद्धा तुटणार नाही. तर बघा, पाणी मी पुन्हा एकदा कोमट करूनच वापरत आहे. अशा पद्धतीने सोऱ्यात मावेल इतकंच पीठ घ्यायचं आणि ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं, कारण कमी प्रमाणात पीठ असलं की ते व्यवस्थित असं जोर लावून लावून मळता येतं, ज्यामुळे त्यामध्ये व्यवस्थित असा चिकटपणा येतो. जास्त पीठ आपल्याला एकखटी व्यवस्थित असं मळता येत नाही, त्यामुळे ही टिप्स नक्की वापरा. मळून घेतलेलं पीठ लगेच आता चकल्या बनवायला घेऊयात. त्याकरिता एक अशा पद्धतीचा चकलीचा साचा घेतलेला आहे, म्हणजे सोऱ्या घेतलेला आहे. सोऱ्यामध्ये चकली प्लेट टाकताना जी खरखरीत बाजू आहे ती बाहेरच्या साईडने ठेवायची, मऊ बाजू आतल्या साईडने ठेवायची. आता संपूर्ण साच्याला तेल लावून घेऊयात, ज्यामुळे आपलं पीठ काळं पडणार नाही किंवा मग साच्याला चिकटणारही नाही. आता सोऱ्यामध्ये जरासुद्धा हवा भरली जाणार नाही या पद्धतीने हे पीठ व्यवस्थित असं दाबून दाबून भरून घेऊयात. जर सोऱ्यामध्ये हवा भरली गेली तर चकली बनवताना ती तुटू शकते, ही मात्र काळजी घ्यायची. थोडीशी चकली ताटात पाडून बघितली, बघा काय मस्त काटे पडतायत. लगेचच चकल्या बनवायला घेऊयात. त्याकरिता मी या ठिकाणी छोट्याशा डिशचा वापर करते, यामुळे या चकल्या तेलात सोडायला फारच सोप्या पडतात. पुढे तुम्ही बघालच. आता ही चकली किती मोठी किंवा छोटी बनवायची आहे ते पूर्णतः तुमच्या मनावर डिपेंड आहे. फक्त चकली तयार झाल्यानंतर शेवटचं टोक जे आहे ते आतील टोकाला व्यवस्थित असं दाबून द्यायचं, ज्यामुळे चकली तेलात गेल्यानंतर सुटत नाही. तर बघा किती पटापट आणि व्यवस्थित अशी आपली चकली तयार होतीये, जरासुद्धा न तुटता. परफेक्ट. तर बघा, एका वेळेला तुम्ही 4 ते 5 चकल्या बनवून घेऊ शकता. जास्तही चकल्या एकाच वेळेला बनवून ठेवू नका.
नाहीतर त्या सुकतात आणि व्यवस्थित तळल्या जात नाही. तर बघा, 4 चकल्या तयार करून झाल्यानंतर लगेचच या तळायला घेऊयात आणि तेलामधील चकल्या तळत आहेत तोपर्यंत उर्वरित चकल्या देखील साईडला बनवून घेऊयात. आता तयार झालेली चकली तेलात कशी सोडायची ते दाखवते. बघा, आपली फक्त डिश जी आहे ती हातावर दुसऱ्या हातावर पालथी करायची, चकली सहजतेने निघते आणि लगेचच ती हळूवारपणे तेलामध्ये सोडायची. आता या चकल्या तळण्याकरिता तेलाचं टेम्परेचर बघूयात. तर कोणत्याही प्रकारची चकली असू द्यात, चकली तळण्याकरिता तेल हे मध्यम गरमच वापरायचंय. सोबतच गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. जर तुम्ही या चकल्या थंड तेलामध्ये सोडल्या तर चकल्या तेल जास्त पितात, लवकर नरम पडतात. आणि जर एकदम कडकडीत गरम तेलामध्ये चकल्या सोडल्या तर त्या फक्त वरून वरून रंग धरतात, आतपर्यंत व्यवस्थित शिजल्या जात नाही, त्यामुळे देखील चकली पटकन नरम पडते. सोबतच चकल्या तेलात टाकल्यानंतर गॅसची फ्लेम सुरुवातीला तरी काही वेळाकरिता कमीच ठेवायची. याचं कारण म्हणजे ती आतपर्यंत व्यवस्थित अशी तळली जाते, ज्यामुळे ती व्यवस्थित अशी कुरकुरीत तयार होते. चकली सोडल्यानंतर ज्या वेळेला यातील बुडबुडे कमी होतील त्याच वेळेला ही अलटपलट करायची आणि दोन्ही साईडने अशा पद्धतीने हलक्याशा चॉकलेटी रंगावर तळून घ्यायची. मध्ये अधे गरज वाटली किंवा तुम्हाला असं वाटलंय तेलाचं टेम्परेचर फारच कमी झाले आहे, अशा वेळेला तुम्ही गॅसची फ्लेम मध्यम करू शकता. जसं मी देखील सेकंड बॅच तळत असताना जरा वेळाकरिता गॅसची फ्लेम मध्यम केली आहे त्या पद्धतीने. कारण चकली करताना महत्त्वाची गोष्टच बऱ्याच जणांची फसते, ती म्हणजे चकली लवकर नरम पडते किंवा ती तेल जास्त पिते. तर चकली नरम पडणं किंवा तेल जास्त पिणं हे पूर्णतः तुम्ही त्या चकल्या तळतात कशाना यावरच डिपेंड असतं. त्यामुळे चकलीवर प्रमाणाचा किंवा मग इतर कोणत्याही साहित्यांचा जरासुद्धा इफेक्ट पडत नाही. तुम्ही चकली फक्त व्यवस्थित तळून घ्या. जर तुमचं साहित्यांचं प्रमाण चुकलं तर फक्त चकली ही विरघळू शकते, तुटू शकते, एवढ्याच काय त्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे मी सांगितलेली या संपूर्ण टिप्स वापरून तुम्ही देखील या वर्षीच्या गौरी गणपतीला आणि त्यासोबत लवकरच येणाऱ्या दिवाळी सणाला या पद्धतीने कुरकुरीत बिना भाजणीच्या चकल्या नक्की ट्राय करून बघा. बघा किती मस्त अशा या काटेरी झालेल्या आहेत, जरासुद्धा तेलात गेल्यानंतर सुटलेल्या नव्हत्या किंवा या तेलकटही झालेल्या नाहीयेत. अगदी महिनाभरच नाही तर 2 महिने देखील या आरामशीर टिकतील. फक्त तळतानाच्या टिप्स मात्र नक्की लक्षात ठेवा. चला मग आता ही तयार झालेली चकली बघूयात. बघा, हातावर पूर्णतः घासून दाखवली, जरासुद्धा तेलकट नाहीये, तोडूनही दाखवली. बघा आतून किती मस्त अशी याला जाळी पडलेली होती. त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करा. Bye bye.